राजकीय क्षेत्रातील सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. राजकीय क्षेत्रात नव्यानेच उठले वादळ. चोवीस पक्षांची तिसरी आघाडी स्थापन, निवडणूक एकत्र लढवणार. भाजप आणि काँग्रेस एकाच नाण्याच्या दोन बाजू असल्याचा घणाघात करत चोवीस पक्षांनी एकत्र येऊन तिसऱ्या आघाडीची मोठ बांधली आहे. रविवार दिनांक अठरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजीच्या बैठकीदरम्यान याची औपचारिक घोषणा करण्यात आली आहे. यात O B C N T Party of India, New Rashtriya Samaj Paksha, Samata party, Balirajya party, Republican पक्ष खोरीप, लोकराज्य जनता पार्टी, राष्ट्रमाता अहिल्यादेवी समाज परिवर्तन आघाडी, महाराष्ट्र प्रगती पक्ष, बहुजन क्रांती पक्ष, बहुजन जनता दल, राष्ट्रीय समाजवादी पक्ष, वंदे मातरम सेना, भारतीय लोकशक्ती पार्टी, संघर्ष सेना, भारतीय प्रजा सुराज्य पक्ष, रिपब्लिकन पक्ष, कांबळे गट, स्वराज्य शक्ती सेना, बहुजन जनता दल, महाराष्ट्र विकास सेना, भारतीय राष्ट्रवादी पार्टी, प्रागतिक पक्ष, अपनी प्रजाहित पार्टी, आगरी सेना, राष्ट्र निर्माण पार्टी आदी राज्यातील सर्व छोटे घटक पक्ष तिसरी राजकीय आघाडीत सामील झाले असून तिसरी राजकीय आघाडी राज्यात दबावगट तयार करण्याच्या तयारीत आहे अशी प्राथमिक माहिती मिळत आहे. तसेच आघाडीतील पक्षांनी लोकसभेची निवडणूक एकत्र लढवण्याचा निर्धार व्यक्त केला आहे. तसेच प्रतिपादन आमच्या प्रतिनिधीशी बोलताना तिसरी राजकीय आघाडीचे संयोजक संजय कोकरे यांनी केले आहे.